Good morning Sangli. हां, तसा मी आरजे नाही आहे, पण मी एक Delivery boy आहे. ही आमची सांगली आहे. ही आमच्या सांगलीमध्ये ना वेगवेगळे लोक वेगवेगळी काम करतात. आता त्यात एक ट्रेंड आला आहे, ते म्हणजे Delivery boy. काम बघणाऱ्याला वाटतं की काम खूप सोपं आहे, पण ते करणाऱ्याला माहिती आहे की त्याचा त्रास काय आहे. सो असो काहीतरी. अरे बापरे, हे कसं विसरलं.
काय या विरून एक 2-3 महिने झाले भाडे नाही दिलं.
चला, मालक यायच्या आधी जाऊ. अरे बापरे, ही मालक आली की.
आज काय याला सोडत नाही. ऐका
पाहिलं, मालक सकाळ सकाळ कशाला गडबडली.
विरो, अरे हे का ऑप्शन चालू केलंस?
ये बाय, 2 दिवस झाली की.
आणि काय 3 महिन्यात भाडं नाही दिलंस, भाड्यात काय झाले?
भाड्याचं हे एक महिना जाऊ सोडा.
काय तुला भेटू भेटून हेच काम भेटलं वे? एवढं शिक्षण घेऊन काय उपयोग तुझा? थांब, तुझ्या आई वडिलांना सांगायला पाहिजे, पोरग पाक फेल गेले काय.
गेलो काय? चला. हे डिलिव्हरी पार्टनर होणं म्हणजे एवढं सोपं नाही. त्यासाठी एक गाडी लागते, परत त्यासाठी एक लायसन, आणि गाडी असली की चाक असणारच, चाक असलं की पंक्चर आलं, आणि ते कधी होईल याचा काय भरोसा नाही. हां, अजून जॉईन झालो नाही तोपर्यंत ऑर्डर आली. आम्हाला ना असे असे लोक भेटतात ना, आता तुम्हीच बघा म्हणजे कळेल. सर, कोण आहे काय? याला केवढं मोठं आहे रे ह्यो. कसलं आहे रे ह्यो, कसलं आहे.
कोण पाहिजे रे तुला?
डिलिव्हरी होती.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुमच्या बायको डिलिव्हरी होती.
आमचं लग्न आता तर 3 महिने झाले.
अरे, तुमच्या बायकोनं फूड ऑर्डर केलं तर त्याची डिलिव्हरी करायला तू.
मग तसं सांग की जरा.
तसं नीट ऐक की तू.
दे काय आणलायस ते लवकर. एवढं चुरगळतात वय रे ती.
तेवढं रेटिंग एवढं द्या की.
ठीक आहे ते बाय.
5 स्टार रेटिंग द्या.
होय होय देते.
नुसता खाऊन माझं.
इकडे ये, इकडे इकडे ये.
हॅलो, कुठं आहे? किती वेळ? काय येतंय नाही?
अहो सर, तुम्ही सांगितलेल्या लोकेशनवर पोचलोय मी.
अरे लांब लांबपर्यंत कुठे दिसेनास की.
तुम्ही पण मला लांब लांब लांबपर्यंत कुठे दिसेना.
बरं तुझ्याजवळ काय आहे सांग तर आधी.
माझ्याजवळ आहे तुम्हाला द्यायला जेवण आणली की.
अरे कुठं नाही ते. अरे तुझ्या आसपास काय ते सांग रे.
माझ्या आसपास माझ्या समोरून एक सायकल चालली आहे बघा.
माझ्या जवळून पण एक सायकल चालली आहे.
सर, मला तुमच्या घरचं नाव सांगताय काय?
अरे माझ्या घराचं नाव सिद्धी आहे.
अहो मी पण त्या सिद्धी घराच्या समोरच गेट समोरच उभारली की.
अरे मी पण गेट समोरच आहे.
अहो सर, मी अर्धा तास झालं तुमच्या गेट समोर उभा आहे. मग एवढ्यात जाऊन खाऊन आला असते की हॉटेलला, कशाला मला बोललाय उगाच?
तू मला सांगायची गरज नाही,
एवढं गडबड असलं तर जाऊन खाऊन या हॉटेलमध्ये.
ते तू सांगू नको, ठेव फोन.
अरे सर, तुम्ही इथंच उभारलोय, मला माहितीच नाही. <laughs> मागं बघा काय झालं तुम्हाला, एकदा मागं बघशाल नाही?
तू बघायचं माग.
आम्ही कधी पण मागं बघत नसतो, खळखस थेट. तुमचं ऑर्डर सर, हे जरा सर, हे जरा sir, thank you for order sir. <laughs> जळल ती ऑर्डर. रेटिंग एवढं द्या, 5 स्टार
एक रेटिंग देता एक.
तेवढं तर द्या. हा किती तर रेटिंग द्या म्हणा. तसं तर का नाही, डिलिव्हरी बॉयची काय लाईफ सरळ नसत्या. आता तुम्ही बघतायच, पुढं पुढं बघत पण चला. आला दुसरा मेसेज. आलो आलो. Hello sir.
हां.
हां सर, ऑर्डर घेतले मी तुमचे.
हां, मग या की लवकर.
लोकेशन. हॅलो सर, हां तुमची ऑर्डर घेतले सर.
अहो या लवकर, मी वाट बघालोय तुमची.
हां सर. दम आहे की नाही पण रोज. हां हॅलो सर, हां ऑर्डर घेतले सर तुमची मी.
अहो या की लवकर, भूक लागल्या मला.
ते हां सर, मी लोकेशनवर आलो आहे.
आलाय कुठं दिसेना?
तुम्ही कुठं आहे?
माझ्या घरासमोर.
या नागोबाच्या मंदिराच्या मागे ना?
अहो तिकडं कुठे गेलाय? मला पत्ता विचारशील की नाही?
मग जर नाही विचारायला लागलं, एवढं काय गडबड लावला फोन ठेवायची मग.
लोकेशन पाठवतो, या लवकर.
हॅलो. अशी काही काही लोक असतात, त्यांना कंप्लीट करायला लागते. मी आलोय लोकेशनवर, मला कळून झालं नेमकं कोणीकडे वळायचं आहे.
बरं, पत्ता सांगतो बघा तुम्हाला.
होय सर,
सरळ या.
थेट येऊ काय?
हां, सरळ या.
हां थेट येते की सर,
पुढे दोन आडवे रस्ते येतील.
पण कोणीकडे वळायचं काय कळून झाले हो.
सांगतो तर सर.
इथं दोन रस्ते आहेत सर.
आता डावीकडे वळा.
डावीकडे सर?
हां.
नाही सर, डावीकडे तर बंद आहे रोड.
बंद आहे, यू टर्न मारा.
काय टर्न मारू?
जागेवर गोल फिरवा गाडी.
हां सर, यू टर्न ना?
हां.
हां सर, आता आता डावीकडे सर, तिकडे तर रस्ता आहे.
आता डावीकडे बघा. आता डावीकडे वळून सरळ या.
याला हे कसलं आहे रे, फिरून यू टर्न मारायला लावला. आलो सर, आलो.
याला काय लोक गाठ पडल्यात. अवघड आहे की रे बाबा. ए तुला भेट नाही मी, तुझ्यासारखे लई बघितल्यात मी. बस इथंच आलो ऑर्डर पूर्ण करून. चला आबा, दिलं एकदाचं पूर्ण ऑर्डर. आता जाऊ आपण घरी. पुढचं ऑर्डर. हां, अरे जबडा एक चेष्टा रे देवा, आता काय करणार देवा, मला वाचवा. अहो सर, कुठं काय राव, तुमचं घर गावून झालं, तासभर झालं हुडकावले. हे कोणाचं आहे? ओ सर, ओ सर.
अरे मर्दा, किती उशीर लावलास ऑर्डर आणायला? एवढा वेळ लागतोय ऑर्डर आणायला?
हा, एक तर मी दुसरी ऑर्डर कंप्लीट करायला गेलो असती, तिथं तुमची ऑर्डर येत्या, तिथनं हॉटेलला जायचं, रांगेत उभं राहायची, ती ऑर्डर घ्यायची, इकडे यायचं. एक तर तुम्ही मॅपमध्ये, गुगल मॅपमध्ये लोकेशन दिलं असता का चेष्टा केला असता कळत नाही. डोंगरात मॅप घर हुडकलं नाही आहे. इथं चाळीत 10 घरं, हे 10 घरात तुझं इथं घर. मी Delivery boy आहे, स्पायडरमॅन नाही.
ए, कुठे गेलास?
सॉरी सर, तुमची ऑर्डर सर. <laughs> काही नाही सर, तेवढं पैसे.
पुढच्या वेळेला असं कर, मग सांगतो तुला.
Thank you order sir. काय अजून जोरात जोरात आपटा, आमच्या पास काय जाणार आहे.
काय म्हणलास?
5 स्टार रेटिंग द्या सर, आम्हाला इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी.
बर बर.
बरं बरं. Hello sir, लोकेशनवर आलो सर.
हां बोला. हां, वरती पाचव्या मजल्यावर या.
काय वरती हो?
हां या.
हां सर.
हं?
सर ऑर्डर होती
आम्हीच मागवलं. किती झालं?
250 सर.
हे फोडल्याला काय?
सर पॅकेट मी नाही फोडलं सर.
तूच आणून दिलायस आणि मी नाही फोडलं म्हणतो सर.
सर मी नाही फोडलं खरंच
कोण आणून दिले? तूच दिलायस ना? हे जरी हे असली धंदा करताना म्हणताना ऑर्डर करू वाटत नाही.
सर. नाही सर, नाही सर, काहीतरी चुकते सर, मी नाही फोडलं सर, खरंच सर.
ते काय सांगू नकोस मला.
सर खरंच खरंच नाही फोडलं सर.
किती झालं तुझं?
सर 250 रुपये झाले सर. सर खरंच नाही फोडलं सर, हे धरा सर.
ते घेऊन जा रे.
ठीक आहे, 200 देणार मी तुला. हे असलं फोडल्या बिडल्याला घेत नाही. हे घेऊन जा परत.
सर फक्त 200, सर फक्त 200 सर, हे माझ्या अंगलट येते सर.
त्याला मी काय करू?
आधीच पेट्रोल परवडत नाही सर.
परत का ऑर्डर करणार नाही. आणि तुला तर मी झिरो रेटिंग देणार आहे, झिरो.
सर ऐक,
जा इथनं.
सर ऐक. हे असं आहे डिलिव्हरी बॉयचं, ना त्या जेवणाला किंमत आहे ना त्या डिलिव्हरी बॉयला. दिवसभरात अशा गोष्टीला समोर जावंच लागतं आम्हाला, पण कधी चांगलं सुद्धा घडतं. बघूया. सर.
हळू, किती बेल वाजवतोस?
Sorry ma'am.
घरात कोणाला माहित नाही मी ऑर्डर केली तू आणि बेल वाजवून सांग सगळ्यांना.
मग घरातच बनवून खायचं ना.
ते तू मला सांगू नकोस.
Sorry ma'am.
Order दे.
हां ma'am. Thank you for order ma'am.
जा इथून. दे आता काय आहे?
मॅम पैसे.
थांब जरा.
Thank you ma'am.
जा आता पटकन.
काय मॅम, तुमचा बॉयफ्रेंड असल्याने करला आहे, जा लवकर जा लवकर जा लवकर. Delivery boy तर आहे.
हो झालं, जावा आता.
हां
गेला असेल की नाही अजून? थांब बघते.
मॅम, 5 स्टार रेटिंग द्या.
देवा, अजून गेला नाहीस तू? आत्ता जर गेला नाहीस ना, मी तुला एकच रेटिंग देईन.
Hello sir.
हां बोला.
हां सर, लोकेशनवर आलो तुम्ही.
हां, जरा प्रॉब्लेम झाला आहे, लोकेशन चुकीचं आहे.
काय लोकेशन चुकीचं आहे सर हे?
हो, चुकीचं आहे. मी तुला व्हॉट्सअप करतो, या लोकेशनवर ये तू.
सर वेळ पण खूप.
मी करतो व्हॉट्सअप, या तुम्ही.
ठीक आहे सर, पाठवा सर.
त्या लोकेशन येतो.
हां सर, येतो.
का रे मराल, तुला माझीच गाडी दिसली काय? एवढा मोठा रस्ता आहे, दिसत नाही तुला? कोण मरायला नाही का तुझ्या घरचं?
सर सॉरी सर, माफ करा सर, गडबडीत होतो म्हणताना झालं सर.
अशी कशी गडबड?
सर सॉरी, चुकलं.
यायला कुठनं कुठनं येतात नमुने.
किती उशीर रे? टीव्हीवर सोशल मीडिया सांगते अर्धा तासात पोच करतो, तासभर झाला वाट बघतोय. पैसे मी शिवाय नको का तुझा?
सॉरी सर, पण
तुझ्या कंपनीत case टाकतो, तुला कामावर काढून टाकायला लावतो.
सर ऐका की तसं करू नका सर.
मी तुला झिरो रेटिंग देतो, म्हणजे तुला वेळेची किंमत कळेल.
सर तुमच्या पाया पडतो सर. सर सर माझं एक मिनिट ऐका सर, एक मिनिट ऐका सर.
तू मला शहाणपण शिकू नकोस, ऑर्डर परत घेऊन जा.
सर तसं करू नका सर. सर माझं ऐका सर, तसं करू नका सर.
तुला जा म्हणून सांगितले ना, जायत ना.
सर तसं करू नका सर, तुमच्या पाया पडतो सर. सर फक्त एक मिनिट, एक मिनिट ऐका सर, एक मिनिट ऐका सर. सगळ्यात पहिलं मी माफी मागतो की मी फूड डिलिव्हरी करण्यास खूप उशीर केला.
फक्त माझं 2 मिनटं ऐका सर, फक्त 2 मिनटं ऐका. मी संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत फूड डिलिव्हरी करतोय सर. आमच्या इथं ना कॉलेज स्टुडंटपासनं सगळी लोकं काम करतात सर फूड डिलिव्हरी करण्यात. ही प्रत्येक मुलांची स्टोरी आहे सर. सर इथं मी बाहेर गावावरून इथं शिकायला आलो सर. रूम भाडं, मेस ह्यातच सगळं पैसे संपते सर आईवडिलांनी दिलेलं. एक्स्ट्रा क्लासेस, पुस्तकं घेण्यासाठी हे ओव्हर टाईम म्हणून काम करतो सर मी. सर पहिला तर तुम्ही चुकीचं लोकेशन बोलता. त्या लोकेशनवरून इकडे येताना मध्ये कार ॲक्सिडेंट होत होता. तिथून कसं बसं वाचून जरासं पुढं आलं तर सर गाडीचं तेल संपलं. एवढं सगळं कवर करून इथं येऊपर्यंत जरा थोडासा उशीर झाला सर. तुमचं पण बरोबर आहे सर, कोणाला जरी उशीर झाला तर त्यांना राग येतोच. पण सर बॅड रेटिंग देऊन आमची जॉब काढून घेऊ नका सर, तुमच्या पाया पडतो सर.
अरे मला लई भूक लागली होती म्हणून जरा चिडचिड झाली. ते आता आपण दोघं मिळून जेवण करूया.
नको सर, thank you sir, समजून घेतलं हेच लय आहे सर माझ्यासाठी. सर थोडंसं पाणी द्या, ताण लागलं सर.
थांब जरा थोडं पाणी पाठवतो.
हो सर.
हे धरा पण. तू?
तुम्ही?
हो, हे म्हणजे मैत्रिणीचं घर आहे.
हां हां हां, मैत्रिणीचं घर आहे. पैसे
हा थांब आणते.
मैत्रिणीकडे आल्या, ही जेवढी भारी आहे तर मैत्रीण केवढी भारी असेल. चला बाबा आली.
हे घे.
हां thank you.
जा.
काय बघाल तेव्हा घालवायच्या नादातच असतेस की. काहीतरी ऑर्डर लागलं तर मला सांगा.
हां हां हां, जा.
<laughs> जाऊ जाऊ.
हां जा.
हो मॅडम,
अजून गेला नाहीस? जा की.
सारखं सारखं चिडतीस काय का? इथं काय राहायला आलंय वे? हे जर बाटली राहिल्या. जाऊ काय?
जा.
जाऊ जाऊ जातो.
जा. जातस?
चालू की बाबा तू.
जा.
जाऊ.
जातस?
हा व्हिडिओ आज माझे मित्र महाराष्ट्रात जितके लोक फूड डिलिव्हरी करतात किंवा अन्य सामान डिलिव्हरी करतात तर त्यांना समर्पण करतो. रस्त्यात काही प्रॉब्लेम असल्यामुळे डिलिव्हरी करताना उशिरा होऊ शकतो, म्हणून त्यांना नक्की विचारा की काय प्रॉब्लेम झाला. आज प्रत्येक डिलिव्हरी बॉयचं जे जॉब आहे ते त्यांच्या रेटिंगवर आहे, आपण दिलेल्या चांगल्या फीडबॅकवर अवलंबून आहे. म्हणून त्यांना समजून घ्या आणि त्यांना चांगलं रेटिंग व चांगलं फीडबॅक द्या. त्यांना तुम्ही दिलेलं हेच एक चांगलं टीप असेल. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडला? डिलिव्हरी बॉयला काय काय प्रॉब्लेम्स येतात हे या व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. पुढचा व्हिडिओ मी कशावर बनवू हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा जेणेकरून हा व्हिडिओ पुढे जास्त रिकमेंडला जाईल. मित्रांना शेअर करा. आम्हाला सपोर्ट करण्यासाठी तुम्ही या व्हिडिओची लिंक आहे ती तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा. बस, तर पुढच्या व्हिडिओत भेटू. धन्यवाद.